राजकारणात एखाद्या छोट्याशा गोष्टीवरून कधी मोठा वाद निर्माण होतो, याचं उदाहरण म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते sandip deshpande आणि त्यांचं नवं हॉटेल indhori chat आणि बरंच काही. एकीकडे ते मराठी भाषा, स्थानिक भूमिपुत्र आणि मराठी माणसाच्या रोजगाराचा प्रश्न उचलतात, तर दुसरीकडं त्यांच्या स्वतःच्या रेस्टॉरंटमध्ये indhori chat नाव वापरून परप्रांतीय आचारी ठेवणं आणि त्यांचं प्रमोशन राष्ट्रीय पातळीवरील सेलिब्रिटी करणं, या गोष्टीवरून आता भाजप कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर जोरदार ट्रोलिंग सुरू केलं आहे. आज आपण या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया. sandip deshpande यांचं राजकीय पार्श्वभूमी, मनसेचे मराठी अस्मितेचे राजकारण, भाजपसोबतचं संघर्षाचं नातं आणि इंदोरी चाटमधून निघालेला वाद नेमकं काय आहे जाणून घेऊया. तर sandip deshpande हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे या पक्षाचे प्रमुख नेते आहेत. दादर परिसरातून त्यांची राजकीय ताकद आहे. राज ठाकरे यांचे निकटचे सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे. ते सातत्याने मराठी माणसाच्या हक्कासाठी, स्थानिक रोजगारासाठी आवाज उठवतात. सोशल मीडियावर ते सतत सक्रिय असतात आणि अनेकदा थेट आक्रमक विधान करून चर्चेत येतात. मनसेच्या स्थापनेपासून एक मुख्य मुद्दा होता मराठी माणसाचा हक्क. मुंबई आणि महाराष्ट्रातील नोकऱ्या स्थानिकांना मिळाव्यात, परप्रांतीय वाढता प्रभाव रोखावा आणि मराठी भाषा बंधनकारक करावी. मनसेने गेल्या काही महिन्यात पुन्हा एकदा मराठी भाषेवरून भाजपची कोंडी केली आहे. हॉटेल्स, दुकाने, मॉल्स सगळीकडे मराठीत फलक लावण्याची मागणी, प्रशासनावर दबाव या मोहिमेमुळे मनसे पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. काही महिन्यापूर्वी संदीप देशपांडेंनी दादरच्या मध्यवर्ती भागात एक उपहारगृह सुरू केलं. नाव दिलं indhori chat आणि बरंच काही. हे रेस्टॉरंट राज ठाकरे यांच्या निवासस्थानावर जवळच आहे. इंदोरची चाट म्हणजे मध्य प्रदेशातील खास खाद्यपदार्थ. सुरुवातीपासूनच या नावावरून चर्चा रंगू लागली होती. लोकांना उत्सुकता वाटली की मनसे नेते जे सतत मराठी मराठी म्हणतात, त्यांनी आपल्या हॉटेलला indhori chat हे परप्रांतीय नाव का दिलं? काही दिवसापूर्वी सुप्रसिद्ध शेफ शिरपा खान आणि रेशमी उदय सिंग यांनी sandip deshpande यांच्या रेस्टॉरंटला भेट दिली. संदीप देशपांडेंनी स्वतःच्या अकाउंटवर ट्विट करत पोस्ट करून माहिती दिली. सुप्रसिद्ध नामांकित शेफ आणि रश्मी उदयसिंग यांनी दादर येथील मी सुरू केलेल्या इंदोर चाट आणि बरंच काही उपहाराला भेट दिली. ही पोस्ट होताच भाजप कार्यकर्त्यांनी संधी साधली आणि ट्रोलिंगला लाट आली. भाजपकडून sandip deshpande यांच्या सोशल मीडियावर जोरदार टीका केली आहे. त्याचबरोबर या हॉटेलचा कुक परप्रांतीय आहे, हॉटेलमधील खाद्यपदार्थ परप्रांतीय आहेत, प्रमोशन करण्यासाठी बोलवलेले पाहुणे पण परप्रांतीय आहेत, मराठी आचारी ठेवता येत नाही का आणि लोक मराठी महापूर करण्याच्या गप्पा मारतात. या ट्रोलिंग मागे फक्त खाद्यपदार्थाचा मुद्दा नाही, मागे राजकीय संघर्ष दडलेला आहे. मनसे आणि भाजप यांचं नातं तसं गुंतागुंतीचं आहे. भाजपला मराठी मतदारांमध्ये पकड हवी आहे, पण मनसे सतत मराठी माणूस हा मुद्दा उचलून भाजपला अडचणीत आणते. नुकत्याच झालेल्या काही आंदोलनात मनसेंनी भाजपवर भाषिक राजकारणावरून दबाव आणला होता. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांनी मनसेला प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत होते. indhori chat प्रकरण त्यांना हवी ती संधी ठरली. आजच्या काळात सोशल मीडिया म्हणजे राजकारण्यांचा हत्यार आहे. लोकांना हसवून, ट्रोल करून, मीमच्या माध्यमातून विरोधकांना घेरणं हीच त्यांची पद्धत वापरली जाते. sandip deshpande यांना ट्रोल करताना भाजप कार्यकर्त्यांनी मराठी अस्मिताचा मुद्दा उचलून धरण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हा वाद केवळ हॉटेलपुरता मर्यादित न राहता राजकीय रंग घेऊन गेला. sandip deshpande यांनी या ट्रोलिंगला फारसं उत्तर दिलं नाही. त्याचं मत आहे की वैयक्तिक उपक्रम आणि राजकीय भूमिका या वेगळ्या गोष्टी आहेत. व्यवसायात विविधता असते, पण मनसेचे धोरण मराठी माणसासाठी आहे, ते कायम राहतील, असं माध्यमाशी बोलताना sandip deshpande यांनी प्रतिउत्तर दिलं आहे. तुम्हाला या संपूर्ण घडामोडीबद्दल आणि मराठी माणसाच्या मुद्द्याबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.